विधिमंडळाची पूर्वीची गरिमा राहिली नाही असं विधान सभापती Ram Shinde यांनी केलंय. सभापती Ram Shinde यांनी ही अप्रत्यक्ष कबुली दिली आहे. भविष्यात आवश्यक उपाययोजना करावी लागेल असं Ram Shinde यांनी म्हटलंय.
सभापती महोदय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून एक विषय मी सभागृहाच्या निदर्शनास आणू इच्छिते.
जनतेच्या सभागृहाकडून अपेक्षा असतात. समाज माध्यमांमध्ये जे विषय उचलून धरले जातात त्यावर प्रसिद्धी मिळवण्यासाठी सभागृहामध्ये काही नेते तोच विषय लावून धरतात अशी खंत Ram Shinde यांनी
गटनेत्यांना बोलायचंय. आपण एक पाच मिनिटं दिली तर
गटनेते
व्यक्त केली आहे.
एवढ्या गंभीर विषयावरती चर्चा करायला काहीच हरकत नाही.
गटनेते बोला, थोडक्यात बोला. राज्याच्या नागरिकांची या अधिवेशनाकडे आस लागलेली असते. माझा प्रश्न सुटेल का ह्या भूमिकेतून ते सर्वजण पाहत असतात. पण दैनंदिन या सभागृहाचं कामकाज होत असताना पूर्वीची गरिमा राहिली नाही हे चित्र सर्वसामान्याच्या बोलण्यातून ऐकायला मिळतं आणि म्हणून सर्वसामान्याचे Maharashtra चे प्रश्न सुटले पाहिजेत, चांगल्या पद्धतीचे कायदे निर्माण झाले पाहिजे आणि एक फलदायी चर्चा झाली पाहिजे, अशा पद्धतीच्या भूमिका आणि मागणी ही सर्व स्तरातून येत असते. आणि म्हणून स्तर कुठंतरी आपल्याला भविष्य काळामध्ये, चालू काळामध्ये आपल्याला हा मेंटेन करावा लागेल आणि त्या दृष्टिकोनातून आवश्यक ती उपाययोजना देखील करावं लागेल.
Zee चोवीस तास.